Hi Anshu.
Hi.
Hi friends, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आमच्या इकडं खूपच थंडी वाढलेली आहे बघा. आता सकाळचे 12:30 होत आले, तरी पण सकाळचे सॉरी दुपारचे 12:30 होत आले, तरी पण खूप थंडी आहे. आणि आमच्या इथं ऊन म्हणजे असं ऊन येतच नाही लवकर इकडं आमच्या घरापर्यंत, म्हणजे लांब लांबच ऊन आहे असं. त्यामुळे इथं झाडाच्या यानं जास्त गार लागतंय, बाहेर असं बसूच नाही वाटते, नुसती गार हवा आहे. रात्रीपासून खूप थंडी आहे. थंडी असते का तुला?
नाही.
नाही?
नाही.
नाही वाजत? अरे देवा, स्वेटर का बरं नाही घालत तू? आमच्या अंशिकाला लय प्रॉब्लेम आहे स्वेटरचा, नको म्हणते स्वेटर घालायला. देवांश पण तसंच आहे, पण बळजबरीनं घालावं लागतं. हिला बटनचं स्वेटर आहे ना, ही काढून टाकते हिच्या हातानं. देवांशला नाही बटनचं, त्याला डायरेक्ट घालायचं तर तो घालतो, म्हणजे त्याला काढता नाही येत, त्यामुळे तो काढत नाही, ही काढून टाकते हातानंच.
गुंडावरलं ते फाटून गेलं.
फाटून गेलं ना, आणू ना आता दुसरं तुला.
ते आतून आणलं.
ते दुसरं एक आतून आणलेला आहे तो ते घालत नाही, त्याची चेन तोडून टाकली ना तू. त्याला चेन बसवून आणायला लावते मी पप्पांना. आज संडे आहे त्यामुळे अंशिकाचे पप्पा घरीच आहे, ते गेलेले आहेत दुकानात. आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही चांगला सपोर्ट केला, असाच सपोर्ट करा. आणि फेसबुकला पण आम्हाला फॉलो करा. आणि तुम्ही आमच्या घरावर पण कमेंट केली ती एका ताईनं का घर स्वच्छ करती आणि नंतर व्हिडिओ काढती, असं तसं तर काही नाही आहे. म्हणजे सकाळी सकाळी व्हिडिओ, आता तुम्हाला पण माहिती आहे का, घरातले कामं म्हणल्यावर एकतर मुलं रडतात, घरातलं काम पण करायचं आणि मग त्यात मोबाईल कसा घेऊन कसा व्हिडिओ शूट करणार ना, त्यामुळं मग सकाळी नाही करत, सगळं आवरलं का मगच करते.
मग याच्यामध्ये गोळ्या आहे.
आणि आमचं घर रोजच एवढंच क्लीन राहतं, त्याबद्दल काही नाही. तुम्हाला मी आत्ता पण दाखवू शकते, एकदम घर क्लीन आहे आमचं. <clears throat> Main मुद्दा काय, आमच्या घरात म्हणजे दुपारी कोणी राहत नाही ना, त्यामुळं घर एकदम स्वच्छ होऊन जातं. स्वच्छ म्हणजे स्वच्छ, एकदा स्वच्छ केलं का मग संध्याकाळपर्यंत काहीच पसारा वगैरे काहीच नसतो, त्यामुळं <clears throat> हे राहतं आमचं घर क्लीन राहतं, आहे की नाही अंशू? आमची अंशिका पण पसारा करत नाही बरं का, देवांश करतो, अंशिका नाही करत, आहे ना अंशू?
नाही. ना. ना, ना, ना.
तिला पण स्वच्छच आवडतं आणि तिच्या आजीला पण घरात घाण आवडत नाही, पसारा घाण, त्यामुळं स्वच्छच ठेवावं लागतं आम्हाला, आहे की नाही? मी जर नाही केलं तर मग त्या स्वतः तकतक करतात आणि त्याच करायला लागतात, त्यामुळं सकाळीच एकदा आवरून घेतलं म्हणजे टेन्शन नाही.
पप्पा आज बाहेर नेणार आहे आपल्याला.
कुठं?
काय माहिती, म्हणले होते काल उद्या जाऊ म्हणे कुठंतरी.
कुठं जायचं?
आम्ही जर कुठं गेलो तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत बघायला मिळेल बघा. आज जर गेलो कुठं तर सांगता नाहीत, पण नेतात का नाही तर.
कुठं जायचं आपल्याला?
हं?
कुठं जायचं?
काय माहिती. आजी काय करते? आजी?
पेपर वाचायची.
देवांश?
झोपला.
झोपला?
हं.
बरोबर आहे. फिरवती नको, मिरच्याला नको फिरवू, सांडल्या तर आजीले रागवण बरं का. इकडं हो, एक तिथली आली इकडं, तिथली आली बघ, फुलपाखरू आलं. हिला ना शेळ्यांचाच नाद लागलाय. तर शेळ्यांचे पिल्ले आहेत बघा.
पिल्लू हात लावून.
ते पिल्लेच उचलून घेते नुसते. किती वेळची तिकडंच होती, आत्ताशी घरी आली. दादू ग?
झोपला.
झोपला?
झोपला.
पडशीन, पळू नको. आले ना लगेच, काय ओरडते? ये. हे बघा, झोपी गेलाय. आज खूप लवकर उठला होता तो, म्हणून लवकर झोपलाय. आजी पण झोपी गेली. नको फ्रीज उघडू तीन तीन वेळेस, चल बाहेर. आमची किती लांब ऊन पडतं बघा. झाडाच्या सावलीमुळे इकडं ऊन नाही येत, त्यामुळे थंडी वाजते खूपच. आणि पूर्ण असं म्हणजे गवत गवत आहे ना. पावसाळ्यात खूप पाणी साचलं होतं तिकडे, त्यामुळे ह्यावेळेस लय गार आहे एकदम, थंडी जास्त राहणार. उठला? झाली नीनी काही झोप झाली? कायला ओरडती, शांत बस ना. तो झोपला का तुला असं काय म्हणते तसं होतं, नुसतं नुसतं उठवती त्याला. पळ तिकडं. काय नाही करीत, काय नाही करीत, झोप. पप्पा घरी आले का खाऊ घातलाच पाहिजे ना.
आवर म्हणा लवकर, आपलं जायचंय म्हणा.
कुठं जायचंय?
जय बाप्पा.
बरं, तुम्ही खाऊ घेऊन या, तोपर्यंत मी आवरते. हा, तू पण चालली का खाऊ आणायला? तू थांब ना, आपण दोघे आवरू ना. तवर ते खाऊ घेऊन येते. हम्म? तिला नीट बसवा बरं का, ती पाठीमागं बसती पण ती, तिला काही एवढी ताकद आहे का बसायला व्यवस्थित? गाडी लय उडती ती मागं. याच्या हातात पैसे नका देऊ.
नाही पाडत म्हणा.
नाही पाडत ना? नीट पकड हा. काय आणलं तुम्हाला? अगं थंडीची तू आईस्क्रीम खाती. काय आणलं? आईस्क्रीम. मला सोडून पार्टी चालली, मला सोडून पार्टी चालली बघा.
उन्हाळा लागला, आईस्क्रीम खायला.
ये ना लवकर मग, गरम
मला नाही आणला ना तू समोसा? अहो आईस्क्रीम काढून घेतली आणि मला काय म्हणती, धर म्हणे तुला हे आणलं. मी हातात घेतलं, त्यात कागद होता नुसता.
तुला
हां
टमोटा.
थमुता बर. या सगळ्यांनी समोसे खायला.
ते कोमल आणत होते ते आहे काय नाही समोसे? हा, ते त्या बाईचेच वाटते, संकल्प मधून आणले.
ते
इकडे बघ, इकडे बघ ना माझ्याकडं.
चला लवकर, कुठं जायचं म्हटलं तर लय तुमची गोळगोळ असते. चला.
कधी नवत नाही आता, पण किती बोलू बोलू घेता हो आम्हाला.
आवरू तर पटक्यान, एक तासापासून आवरू राहिले.
बर. आज अंशिकाचे पप्पा आम्हाला ना बाहेर नेणार, पण कुठं नेणार आम्हालाच माहिती नाही. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत दिसन कुठं नेणार आहे तर, आहे की नाही हो? कधी नवत किती दिवसातून बाहेर नेते, पण किती बोलू बोलू घेतलं. त्याला चप्पल घाला ना, तो पाय पाय चालून थोडासा मग, नाही तर त्याला कडेवरच घ्यावा लागेल इथून तिथून. हे बघा, हे पोरग दिसतंय का तुम्हाला? यानं काय केलं तरी काम माहिती आहे का? रस्त्यानं चावी, गाडीची चावी काढली आणि हातात घेतली होती. म्हणजे त्याच्या पप्पाच्या मनात हा खाली टाकून देईल म्हणून ते त्याला पकडायला गेले तर सगळेच पडायला आलतो.
लय लय बदमाशी बदमाशी बदमाशी.
बरं झालं गाडीत त्यांनी जागेच पाय टेकून कंट्रोल केली, नाही तर सगळेच सगळे पडलो असतो आता, आहे की नाही? असे रिकामे कामं करते पोरं. मी व्हिडिओचा एंड केलता घरीच, पण परत इथं आल्यावर व्हिडिओ घेतला. म्हणजे आमचं तुमच्यासोबत शेअर करावं. असे लेकरं येते, काय करावं, कुठं न्यावा का नाही न्यावा यांना. आणि ही बाई झोपली होती त्यात, एकतर मला पण म्हणजे असं पकडता येईना त्याला. आणि समोर बसू नको म्हणलं तर समोरच बसायचं असतं, आहे की नाही?
माग बसा आता, परत करते का कुठं ना असं.
असे पोरं आहे बघा, यांना दुसऱ्या वेळेस कुठं न्यायचंच नाही आता, जाऊन द्या. खेळू का आणि काय करू का म्हणतो परत बदमाश. ते बाबा बघ तुला काय बोलते, बाबा बघ. <laughs> जाय ना बाबांकडे, त्या आवाज देते तुला बघ. आडनाव काय सांग ना. सांग अंशू. ती पण नाही सांगत. असे पोर आहे बघा, मुक्काच येतो. चला आता आम्ही जातोय बाहेर आणि उद्याच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल आम्ही कुठं गेलतो काय. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडं उन्हामुळं अंधक दिसतंय. तर चला अंशू, बाय बाय कर.
Bye bye.
आम्हाला ओढणी सांभाळता येत नाही, पण ओढणीची इतकी आवड आहे ना का बास. करा bye bye.
Bye bye. Bye bye.
Bye bye.
Bye bye.
चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.